आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडता आली. त्यासाठी हा कार्यगौरव सोहळा आयोजित करण्यात आला आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कार्यगौरव सोहळ्यात केलं आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या वतीनं विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस कार्यगौरव सोहळ्याचं महावीर भवन येथे आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोधवड, उपजिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे, उपजिल्हाधिकारी अनिल माचेवाड आणि मंजुषा मुथ्था उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी गोयल म्हणाले, यंत्रणेतील सर्व पथक प्रमुख आणि त्यांचे सहकारी प्रत्येक वेळी निवडणुकीचे कामकाज पार पाडत असतात. मात्र आता कालानुरूप प्रत्येक निवडणुकीत नवनवे बदल होत असून राष्ट्रीय कर्तव्याची ही जबाबदारी पार पाडणं दिवसेंदिवस आव्हानात्मक होत आहे. त्यामुळे निवडणूक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अत्यंत जबाबदारीनं काम करावं लागतं. यावेळी त्यांनी निवडणूक आयोगाच्या पहिल्या बैठकीची आठवण सांगत आणि नंतर झालेल्या आमूलाग्र बदलामुळे त्यांनी सर्वांचं अभिनंदन केलं. देशभरात एकाच वेळी सगळीकडे निवडणुकीची प्रक्रिया पार पडते, ती आपण अत्यंत कमी वेळात प्रभावीपणे पार पाडतो, हे अत्यंत कौतुकास्पद असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रक्रियेत निवडणूक यंत्रणेत काम करणारे अधिकारी, कर्मचारी आदी सर्वांचं योगदान आहे. पथक प्रमुखांपासून ते मतदान यंत्रणेची वाहतूक करणाऱ्या हमालांचंही जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी कौतुक केलं. एस एस टी आणि एफ एस टीचे कौतुक करताना व्हिडिओग्राफरचा आवर्जून उल्लेख केला. निवडणूक काळात विविध साहित्य सामुग्रीचं पुरवठादार, मतदानाच्या दिवशी कार्यरत मतदान कार्यात सहभागी पथकातील अधिकारी कर्मचारी यांचाही विशेष तत्वानं उल्लेख केला. यावेळी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक ही आव्हानात्मक, संवेदनशील निवडणूक होती, तरीही सामूहिक प्रयत्नातून ती यशस्वीरित्या पार पाडली. त्याबद्दल सर्वांचं कौतुक करत प्रत्येक कार्य हे नाविन्यपूर्ण होतं. त्यामुळे आपण सर्वांनी आपला अनुभव लिखित स्वरूपात मांडावे, जेणेकरून आपल्याला आणि निवडणूक विभागाला का मार्गदर्शन सूचना म्हणून कामी येतील, असंही जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी सांगितलं. ही निवडणूक प्रक्रिया अत्यंत आव्हानात्मक होती, तरीही विधानसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्यात यंत्रणेला यश मिळाले. तसेच पोलीस यंत्रणेतील अधिकारी कर्मचाऱ्यांनीही टपाली मतदान मोठ्या प्रमाणावर करून घेण्यात यश आलंय. जिल्ह्यात निवडणूक काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी विविध प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात आल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी सांगितलंय.